हाके साहेब, तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि त्या व्हिडिओमधून आता वेगवेगळ्या चर्चा, टीका टिप्पणी होते. काय यामागं आहे तुमचं, याची सत्यता काय?
तो व्हिडिओ व्हायरल झाला आहे, त्यामध्ये व्हिडिओ फोन करणाऱ्याचा आणि दोन्हीकडचे नंबर आहेत. त्यामध्ये त्या नंबरवर जर त्यांनी कसं अशा पद्धतीचं काही इरेग्युलर कोणी वागलं असेल, पैसे दिले असतील, घेतले असतील आणि कायदा भंग केला असेल तर आम्हाला उचलून तुम्ही जेलमध्ये टाका. कारण आम्ही ओबीसीची चळवळ उभी करतोय, महाराष्ट्रात रात्रंदिवस पळतोय, मेळावे आंदोलनं करतोय आणि काही लोक उदार अंतकरणानं आम्हाला कोणी 5,000 10,000 रुपये देत आहे आणि असं तुम्हाला आम्हाला पैसे द्यायचे आहेत म्हणायचं आणि रेकॉर्डिंग करायचं आणि ते व्हायरल करायचं, हा फक्त बदनामी आणि हे आंदोलन थांबवण्याचा हे कटकारस्थान आहे. याच्या पलीकडे मी या व्हिडिओला जास्त किंमत देत नाही.
कोण असेल याच्या पाठीमागे एवढे मोठं?
तुम्हाला माहिती आहे ना, कित्येक दिवसापासून हल्ले होत आहेत, वेगवेगळे आरोप होत आहेत. माझ्या ओबीसी बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे की ओबीसीचा आवाज उठवला, ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूने बोललो म्हणून हा जर बदनामीचं किंवा षडयंत्र असेल तर याला लक्ष्मण हाके घाबरणारा नाही, थांबणारा नाही. ओबीसीची चळवळ मोठ्या नेटानं या महाराष्ट्रामध्ये उभी राहील.
साहेबांचं सध्या एक वक्तव्य आलंय की मी ब्राह्मण जातीत जन्मलो, नशीबवान आहे, मला आरक्षण नाही. गुणवत्तेवर माणसाने सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत.
आरक्षण ही अवसर आहे, संधी आहे. नशीब गडकरींचं की त्यांना ब्राह्मण जातीमध्ये जन्म मिळाला. आमचं दुर्दैव असं की आम्हाला डोंगराच्या कुशीला राहणाऱ्या कातकऱ्याच्या, भिल्लाच्या, मेंढपाळाच्या किंवा बलुत्या लुत्यामधल्या माणसाच्या झोपड्यामध्ये जन्म मिळाला. त्यामुळं त्या झोपडीपासून किंवा डोंगराच्या कुशीतल्या कातकऱ्याच्या वाड्यापासून ते या महाराष्ट्राच्या मुंबईपर्यंत येण्याचा प्रवास, हर्डल्स हे जर नितीन गडकरींना माहीत असते तर नितीन गडकरी असं बोलले नसते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषिताच्या, वंचिताच्या, दलिताच्या, दिनाच्या घरी इथला विकास, इथलं हक्क, इथले अधिकार या आरक्षणाच्या माध्यमातून पोहोचवलेले आहेत. त्यामुळे गडकरी साहेब, तुम्ही महान आहात, कीर्तिवंत आहात आणि नशीबवान हे आहात की तुम्ही ब्राह्मणात जन्माला आला. आमचं दुर्दैव हे आहे की आम्ही ह्या छोट्या छोट्या जातीमध्ये जन्माला आलो की ज्यांच्या नशिबी गेल्या शेकडो वर्षापासून दैन्य, दास्य, दारिद्र्य आलेलं आहे आणि त्यात परत सामाजिक दुजाभाव आलेला आहे. गडकरी साहेब, तुम्ही कधीतरी आपण एकदा आमने सामने बसू आणि आपण या गोष्टीवर विचार करू.